श्री एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शाह यांच्या भक्कम पाठिंब्याने, आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि नरेंद्र मोदी यांचं नाव घेऊन तेरा कोटी जनतेनं निवडून दिलेल्या यांचे आभार मानतानाच त्यांना राज्यपालांनी थांबवलं आणि शपथ घेण्यासाठी सांगितलं आणि मग एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि सर्वांचे आभार मानले आणि आपल्या जागेवर जाऊन बसले. अशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणाला सुरुवात केली. शपथ घेण्या अगोदर ते काही बोलत होते, मात्र मा मात्र त्यांना राज्यपालांनी थांबवलं आणि अशा पद्धतीचं हे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर शपथ घेताना घडलं. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.